नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. फायज शेख यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. वाशी येथे रिपब्लिकन जनरल माथाडी कामगार युनियन अध्यक्ष फायज शेख यांचा वाढदिवस APMC market कार्यकर्ते यांच्याकडून साजरा करण्यात आला. यावेळी रिपब्लिकन महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष सिद्धराम ओहोळ, महिला अध्यक्ष शीला बोडदे, युवक यशपाल ओहोळ, दिघा विभाग अध्यक्ष सागर सोनकांबळे, पदाधिकारी, कार्यकर्ते यांची उपस्थिती होती. वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तसेच विविध संघटनेचे पदाधिकारी यांच्याकडून फयाज शेख यांना शुभेच्छा देण्यात आल्या.
Birthday to you. Happy birthday, Fayaz Bhai. Happy birthday.
आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया बेलापूर माथाडी युनियनचे अध्यक्ष फैयाजभाई शेख यांचा वाढदिवस फार मोठ्या आनंदाने साजरा केला. आज सकाळी माथाडी हॉस्पिटल या ठिकाणी, त्या ठिकाणी जे आजारी लोक आहेत, रुग्ण, त्यांना फळ वाटप केलं आणि आज या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीनं या ठिकाणी जो धाक कापले त्यांच्यावरती अनेक लोक प्रेम करतात. सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन ते या ठिकाणी त्या फ्रूट मार्केटमध्ये काम करतात आणि त्यामुळं खऱ्या अर्थाने सर्व धर्म समभावाची जपणूक करणारे आमचे फैयाज शेख त्यांना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने लाख लाख शुभेच्छा.
आज आमच्या सर्वांचे लाडके फयाज मामू यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने अनेक त्यांच्यावर प्रेम करणारे त्यांची मित्रमंडळी आजच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आले. फयाजभाई हे नाव नवी मुंबईत अतिशय आदराने घेतलं जातं. रिपब्लिकन पक्षाचा निळा झेंडा हा, ते जरी मुस्लिम समाजाचे असले तरी निळा झेंडा हा माझा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा निळा झेंडा आहे. हे बघून सातत्याने गेल्या 10 वर्षापासून आंबेडकरी चळवळीचं काम आणि रिपब्लिकन पक्षाचं काम ते जोमानं करतात. या APMC मार्केटमध्ये त्यांचं काम माथाडीचं नेतृत्व करत असताना अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतात. छत्रपती शिवरायांचा जन्मोत्सव, बाबासाहेबांचा जन्मोत्सव अतिशय थाटामाटात ते करत राहतात. त्यामुळे सर्व समावेशक, सर्व धर्म समभावाला सामावून घेणारे फयाज शेख यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा.
Thank.